धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातून एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. सर्वपित्री अमावस्येनिमित्त तापी नदी पात्रात बेलपत्र टाकण्यासाठी गेलेल्या बहीण भावांचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. उत्कर्ष रमेश पाटील वय तेरा, वैष्णवी सुरेश पाटील राहणार सोनेवाडी अशी मृत्यू झालेल्या बहीण भावांची नावे आहेत. ही घटना शिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी येथील तापी नदीपात्रात घडली आहे. नेमकं काय घडलं? सर्वपित्री अमावस्येनिमित्त सोनेवाडी गावाजवळ असलेल्या तापी नदीपात्रात दोघे भाऊ बहीण हे बेलपात्र टाकण्यासाठी गेले होते. यावेळी भाऊ उत्कर्ष याचा पाय घसरल्याने तो नदीपात्रात पडला. यावेळी भावाला वाचवण्यासाठी बहीण वैष्णवीने नदीपात्राकडे धाव घेतली. मात्र भावाला वाचवण्याच्या प्रयत्नात पाण्याचा अंदाज आला नसल्याने ती देखील पाण्यात बुडाली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी नदीपात्राकडे धाव घेतली.